आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. सत्तर हजारांची लाच घेताना पोलीस कर्मचारी एसीबीच्या जाळ्यात. खून प्रकरणात मदतीसाठी लाच मागितली. जालना, छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सोमवारी जालना जिल्ह्यातील बदनापूर पोलीस ठाण्यात कारवाई केली. आधार बाजीराव भिसे, वय बत्तीस, पोलीस कर्मचारी याला सत्तर हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. पोलीस कर्मचारी आधार बाजीराव भिसे हा बदनापूर ठाण्यात दाखल असलेल्या एका खून प्रकरणात तपास आधार बाजीराव भिसे यांच्याकडे होता. ते तपास अधिकारी म्हणून कार्यरत होते. तक्रारदाराच्या दोन पुतण्यांविरुद्ध या प्रकरणात गुन्हा दाखल आहे. आरोपी पोलीस कर्मचाऱ्याने तक्रारदाराच्या पुतण्यांना या गुन्ह्यातील पोलीस कोठडी आणि दोषारोपपत्र यामध्ये मदत करण्यासाठी एक लाख रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोडीअंती सत्तर हजार रुपयाची रक्कम देण्याचे निश्चित झाले. मात्र तक्रारदाराला लाच द्यायची नसल्यामुळे त्यांनी याबाबतची तक्रार छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली. तक्रारीची पडताळणी केल्यानंतर एसीबीच्या पथकाने सोमवारी बदनापूर पोलीस ठाण्यात सापळा रचला. लाचेची रक्कम स्वीकारताच पोलीस कर्मचारी आधार बाजीराव भिसे याला पंचांसमक्ष रंगेहात अटक करण्यात आली. ही कारवाई छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक माधुरी कांगणे, अपर अधीक्षक शशिकांत सिंगारे, उपअधीक्षक सुरेश नाईकनवरे यांच्या मार्गदर्शनात सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, अंमलदार रवींद्र काळे, अशोक नागरगोझे आणि चालक सी एन बागुल यांनी केली. सध्या आरोपीची चौकशी सुरू असून बातमी संकलन करेपर्यंत बदनापूर पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाण सह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, बदनापूर, जालना.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.